यानंतरची बातमी पाहूयात. मनोज जरांगे यांनी केलेल्या आरोपासंदर्भातली. मला अडकवण्याचा आणि अटक करण्याचा डाव असल्याचा सध्या मनोज जरांगेंनी मोठा आरोप केल्याचा दिसतोय आणि माझ्या विरोधातील कोणताच डाव यशस्वी होऊ देणार नाही असं मनोज जरांगेंनी स्पष्ट केलंय. तर परवाच्या रात्री आणि कालच्या दिवसभर जे बरंच काही घडलं आणि रविवारी दुपारी समाजाच्या बैठकीत या सर्व गोष्टी मांडणार असं सुद्धा जरांगेंनी वक्तव्य केलेलं आहे. तर या आंदोलनासाठी चोवीस फेब्रुवारीचाच दिवस का निवडला हे सुद्धा मनोज जरांगे या बैठकीतून सर्वांना सांगणार आहेत.
मराठा समाज एवढा येडा थोडा आहे. आम्ही बी आमच्या म्हाताऱ्या माणसाचं आंदोलन एक दिवस पुढे ढकलू, हा, पण तुम्ही बी बघूच आता. हा, तुमचे डाव तुम्ही कसे यशस्वी करतात ते बी बघायचं, आणि तुम्ही कसे मला हरायला निघालात आणि गुतवायला निघालात तेही मला बघायचं. तुम्हाला मला कैद करणार आहेत का अटक करणार आहेत, तुमचा कोणताच डाव यशस्वी होऊ देत नाही मी, कोणताच. हा, तुम्ही काळजीच करू नका. फक्त उद्या मराठा बांधवांनी बैठकीला यायचंच म्हणजे यायचंय, कारण अंतिम टप्प्यात आहे, शेवटच्या दणक्यात आहे आरक्षणाचा विषय. सगळ्यांनी यायचंय. आपल्याला उद्याचा निर्णय कंपल्सरी कायम बाहेर काढायचा. उद्याच्याला आणखीन एकदा काही विषयावर चर्चा करायची, काय काय डाव आखले जात आहेत, काय काय केलं जात आहे, काय षडयंत्र चाललेत, रात्रीतून कोणते कोणते आमदार एक यायला लागलेत, आपली तेरा मार्चची तारीख अचानक कालच का घेण्यात आली, याच्यावरती मला जरा सविस्तर सगळ्या आपल्या समाजाशी बोलायचं आहे. खूप काही या कालच्या दिवसात आणि परवाच्या रात्रीत, कालच्या दिवसात आणि परवाच्या रात्रीत खूप काही घडलंय, हे आपल्या समाजासमोर सांगणं गरजेचं आहे. मलाही काय निर्णय उद्याच्याला घ्यायचे आहेत, पण तुम्हाला विचारल्याशिवाय घ्यायचं नाही. आणि महत्त्वाची आणि शेवटची बैठक आहे, तुम्हाला सगळ्याला शक्यतो यावंच तुम्ही.
तर या संदर्भात बोलूयात, आमचे प्रतिनिधी सचिन जिरे सध्या आपल्यासोबत आहेत. सचिन, आपण सध्या पाहतोय मनोज जरांगेंकडून हे गंभीर आरोप केले गेले आहेत, मला अडकवण्याचा आणि अटक करण्याचा डाव असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
नक्कीच गौरी, हे गंभीर आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केलेला आहे आणि थोड्या वेळापूर्वीच त्यांनी हे पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केलेलं आहे. तर त्यांनी असं देखील म्हटलं आहे की काल रात्री आणि परवा या दोन दिवसांमध्ये बरंच काही घडलेलं आहे, मात्र ते काय घडलं आहे ते सांगितलं नाही, बरंच काही घडलेलं आहे आणि जे काही घडलेलं आहे ते सविस्तर मी समाजाला सांगणार आहे.
हो, हम्म, बरं,
अनेक डाव साधले जात आहे, हे डाव कोण साधतंय हे देखील ते या माध्यमातून सांगणार आहे. मात्र त्यांनी नाव घेण्यास नकार दिला आहे, ते नावं मी नंतर उघड करणार आहे. आता मुख्यमंत्री आणि उप आणि आरोग्यमंत्री यांनी नाही का सावध राहावं, कारण की एक एक जण एक आहे तो नाव नाही नाव न सांगता त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्री यांचं नाव सांगून तो व्यक्ती षडयंत्र रचत आहे, तर मुख्यमंत्र्यांनी त्या व्यक्तीला सांगावं आणि सावध करावं, या खेळी बंद करावं, अशा पद्धतीचं आव्हान देखील मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. मात्र उद्या उद्या अंतरवाली सराटीमध्ये समाज बांधवांसोबत मनोज जरांगे पाटील हे बैठक घेणार आहे आणि त्या बैठकीमध्ये अनेक मुद्दे ते मांडणार आहेत.
हम्म,
कशा पद्धतीने त्यांच्यावरती ट्रॅप केला जातोय हे देखील त्यांनी आरोप केले, ते देखील ते मांडणार आहेत.
बरोबर,
ते काही नावं देखील उघड करण्याची शक्यता या बैठकीमध्ये वर्तविण्यात येत आहे. गौरी.
हम्म.
नक्कीच सचिन सचिन खरं तर उद्याही त्यांची बैठक होते आहे. या बैठकीतून खरं तर manoj jarange आणखी कोणते खुलासे करण्याची शक्यता वर्तवण्यात येते?
नक्कीच कालच आपण जर पाहिलं तर एक केंद्रीय मंत्री आहे भाजपचा, असं देखील सांगितलं त्यांनी नाव न घेता तो व्यक्ती कोण आहे.
बरं, हम्म हम्म
त्याचबरोबर आज जरी त्यांनी सांगितलं आहे की मुख्यमंत्री आणि आरोग्य मंत्र्यांचं नाव घेऊन एक जण त्यांना ट्रॅप करण्याचा प्रयत्न करतो, असे असे अनेक त्यांनी आरोप केले. त्याचबरोबर सोळा ते सतरा जण अजून आहेत असं देखील मागच्या काही पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं होतं.
हम्म
एकंदरीत त्यांनी आज देखील एक शंका उपस्थित केली होती की आज जो रस्ता रोको होणार आहे त्यामध्ये पोलीस देखील साध्या वेशात येऊन या आंदोलनाला गालबोट लावू शकतात, त्यामुळे आंदोलकांनी सावध व्हावं आणि चारही बाजूची व्हिडिओ चित्रीकरण करावं असं देखील त्यांनी आवाहन केलं होतं. त्यानंतर आता आज ते पुन्हा आक्रमक झालेले आहे आणि आज त्यांनी उपचार घेण्यास देखील नकार दिला आहे. त्यामुळे कुठेतरी आता ते पुढची जी दिशा आहे ती आंदोलनाची ती अधिक तीव्र करण्याच्या हालचाली सध्या या ठिकाणी सुरू असल्याचं आपण सांगू शकतो.
हम्म बरोबर.
मात्र तेच उद्या नेमकं कळेल नेमकं या बैठकीतून काय निघतं, manoj jarange patil या बैठकीतून समाजाला काय आव्हान.
नक्कीच सचिन, तर.